शुभ मंगल साडी सेंटर कुंडल मान्सून सेल सुरू झालेला आहे. ही साडी बसणार आहे तुम्हाला 239 रुपयाला. चिकनचा वर्कचा ब्लाऊज पीस, प्लेन साडी, साडीला गोंडा पदर. ही साडी बसणार आहे तुम्हाला 239 रुपयाला. मार्केट रेट आहे याचा 330 रुपये. गाऊनची आपल्याकडे भरपूर व्हरायटी आलेली आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. शुभ मंगल साडी सेंटर कुंडल. पार्टीवेअर साडीमध्ये या साडीची किंमत होती 330 रुपये, आता 290 रुपयाला ही साडी बसणार आहे. त्याच्यानंतर ऑर्गॅन्झा नेट साडी ही, याची किंमत होती 235 रुपये, आता 199 रुपयाला बसणार आहे. त्याच्यानंतर पुढची साडी ऑर्गॅन्झा नेट साडी 199 रुपयाला ही बसणार आहे. मार्केट रेट आहे 300 ते 325 रुपये. ही 180 रुपयाला बसणार. याची किंमत मार्केटला 300-350 रुपये दर लावले जातात. ही सध्या 180 रुपयाला आपला मान्सून सेलमध्ये बसेल. त्याच्यानंतर ही सिल्कची व्हरायटी आहे. या वर्षीचा महिलांचा आवडता प्रकार आहे या साडीचा. ही साडी आहे फक्त 230 रुपयाला.